Pune, Mumbai, Thane, Navi Mumbai, Pimpri Chinchwad या शहरांमध्ये उभारलेल्या झोपडपट्टी धारकांना पक्की व हक्काची घरं मिळावीत यासाठी शासनाने झोपडपट्टी पुनर्वसन योजना आणली खरी, पण या योजनेचा लाभ उठवत झोपडपट्टी धारकांची फसवणूक करून योजनेला कालिमा फासण्याचे काम अनेक विकसक बिल्डर करत आहेत. आपल्या हक्काचे घर गेलं, चाळीस पन्नास वर्षे सांभाळलेली झोपडी गेली, लोक यामुळे सैरभैर झाले. अशा वेळेला कोट्यावधी रुपयांच्या बिल्डरच्या आमिषाला बळी न पडणारा नेताच ही लढाई लढू शकतो. मग यातून पुढे नाव आलं रिपब्लिकन युवा मोर्चाचे नेते राहुल डंबाळे यांचे. राहुल डंबाळे यांचा आज वाढदिवस. त्यांना आम्हा झोपडपट्टी वासियांकडून लाख लाख शुभेच्छा. पुण्यातील कोथरूड भागात शिला विहार कॉलनीमध्ये भीमनगर नावाची झोपडपट्टी देशोधडीला लावण्याचे काम बिल्डरने व राजकारण यांनी केले. या विरोधामध्ये या भागातील सामाजिक कार्यकर्ते जावेद भाई शेख यांनी एक मोठा संघर्ष उभा केला. हा संघर्ष तब्बल दहा वर्षे सुरू आहे. या संघर्षाला बळ मिळालं राहुल डंबाळे यांच्या माध्यमातून. राहुल डंबाळे यांच्या स्वभावेत मोर्चा, आंदोलन, परिसंवाद, परिषद हे घेऊन झोपडपट्टी वासियांना बेघर होण्यापासून रोखलं आहे. गोरगरिबांच्या हक्काच्या घराच्या संरक्षणासाठी, हक्काच्या पक्क्या घरांसाठी विश्वास निर्माण करणारा नेतृत्व राहुल डंबाळे यांना भीमनगर झोपडपट्टी वासियांकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक पंचशील तरुण मंडळ, जावेद भाई शेख आणि मित्र परिवार, सिकंदर मुलानी, देवीदास ओव्हाळ, सुनील डंबे.